टप्प्याटप्प्यानं यादी जाहीर केली जाणार, कारण महत्वाचा दिवस आहे आजचा.
खरं तर आजचा हा दिवस राजकीय आणि विशेषतः महाराष्ट्राच्या एकंदरीत ज्या पद्धतीने राजकारण चाललं आहे त्याला एक वेगळी कलाटणी देणारा आणि विशेषतः ऐतिहासिक क्षण आणि निश्चितपणे मराठी माणसांना जे गेल्या अनेक वर्षापासून जे हवं होतं तो स्वप्न आज साकार होताना कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दिसतो आणि एक सुखकर घटना ही आजच्या दिवशी घडणार आहेत. आणि त्याचा एक भाग म्हणूनच युती कधी होईल, होईल की नाही होईल, मग काय जागा झाल्या नाही झाल्या, या सर्वांच्या बाबतीत पक्षाचे दोन्ही प्रमुख नेते आज सर्व आपल्या सर्वांच्या समोर आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर येणार आहे. एक गोष्ट नक्की आहे की ज्यावेळी आपण राजकीय दोन पक्षाचा आपण युती करत असतो त्यावेळी अनेक बैठका होत असतात, अनेक चर्चा होत असतात, पण अंतिम हा शेवटी सुखकारच होतो आणि म्हणूनच त्याचा एक भाग म्हणून आज ती घोषणा पक्षप्रमुखांच्या उपस्थितीमध्ये, दोन्ही पक्षप्रमुखांच्या उपस्थितीमध्ये 12-12:30 वाजता केली जाणार आहे. परंतु त्या अगोदर स्मृतीस्थळावरती नतमस्तक होत असताना आज बाळासाहेबांनी जो पाहिलेला स्वप्न आहे तो खऱ्या अर्थाने साकार होत असताना, त्यांना नतमस्तक होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून आपण जसं विचारल्याप्रमाणे नक्कीच नेमकं युती कुठे झालेली आहेत, काय झालेली आहेत, आकडेवारी जाहीर करण्यापेक्षा आम्ही एकत्रित लढण्याची जी घोषणा जी गेल्या अनेक दिवसापासून जे अपेक्षित होतं लोकांना ते करण्याची शक्यता नकारता येत.
भाऊ, यावेळेस महायुतीशी सामना असणार आहे. 2017 मध्ये जो फरक होता तो जवळपास एकत्र करण्याचा प्रयत्न होतोय महायुतीमार्फत.
आपण नगरपालिकेच्या निवडणुका बघितल्या असेल तर महायुतीने विरोधी पक्षाचं स्पेस भरण्यासाठी त्यांच्या आपसातले वाद किंवा आपसातले ज्या काही गोष्टी केल्या आणि आता सर्वजणच एकत्रित बसण्याची भूमिका घेत आहेत. तर मग खऱ्या अर्थाने महायुती आहे का, हाही एक प्रश्न आणि एक संभ्रम महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. असा असला तरी देखील मुंबई शहरामध्ये किमान ह्या दोन पक्ष एकत्रितपणे ताकदीने लढण्याचा निर्धार मला असं वाटते आज घेण्याचं काम करतोय. ही चर्चा होत असताना पण अजून काही घटक पक्ष बरोबर येतील का, अजून काही घटक पक्ष आहेत का, ह्याच्यातली पण चर्चा वेगळ्या व्यासपीठावर जरी चालत असली तरी देखील मुंबई शहरामध्ये हे दोन्ही प्रमुख पक्ष मराठी माणसाच्या हितासाठी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.
तुम्ही प्रयत्न करत होतात की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा सोबत यावा, कारण पण काल त्यांनी काँग्रेसला सुद्धा प्रस्ताव दिलेला आहे.
काँग्रेससोबत सोबत.
तर नेमका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र
काल रात्री त्यांच्या शहराचे अध्यक्ष आणि आमचे सर्व प्रमुख लोक मातोश्रीवर एक बैठक झाली. काही प्रस्ताव त्यांच्याकडनं आलेले आहेत, काही प्रस्तावची चर्चा पण देखील झालेली आहे, परंतु अनेक भागांमध्ये जशी त्यांची काही अपेक्षा आहेत ती पूर्ण करण्याची परिस्थिती त्या त्या भागाची नाही आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं असेल तर विक्रोळीसारख्या भागामध्ये म्हणा, चारकोप म्हणा, दिंडोशी म्हणा, धारावीमध्ये म्हणा, अशा भागांमध्ये पण देखील काही अपेक्षा आणि मागणी त्यांनी केलेली आहे. परंतु तिकडे खूप अगोदरपासून म्हणजे पक्षामध्ये ही एक परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पण तिकडे कुर्ल्यामध्ये म्हणा, अशा 2-3 ठिकाणी ते प्रश्न निर्माण झाले होते आणि अंतिम स्वरूपात आम्ही आमचा प्रस्ताव त्यांच्याकडे दिलेला आहे. अर्थात तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे की ते त्यांना मान्य आहे की नाही. आणि जसं आपण म्हटल्याप्रमाणे कालच रात्री त्यांची काहीतरी काँग्रेसबरोबर बोलणी झालेली आहे. मला असं वाटतं आम्हाला काही त्याच्यात अयोग्य वाटत नाही, कारण शेवटी सर्व राजकीय पक्षांना असं वाटते की बा आपल्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त न्याय द्यावं आणि तो न्याय त्यांना असं वाटत असेल किंवा आमच्या माध्यमातून मिळत नसेल तर तो त्यांचा स्वतंत्र विषय.
नाही, पण ते सोबत असणार का? कारण काल संजय राऊत असं म्हणाले की शरद पवारांना सुद्धा आजच्या पत्रकार परिषदेचं निमंत्रण आहे, ते आले तर खूपच आमच्यासाठी चांगलं.
मला वाटत नाही तशी गोष्ट घडण्याची शक्यता आहे, कारण शेवटी ज्यावेळी आपण एका राजकीय व्यासपीठावर येतो आणि घोषणा होत असते त्यावेळी तो घटक पक्ष त्यामध्ये असेल तरच निमंत्रण केलं असावा किंवा नसावा तरी देखील येण्याची शक्यता असते. तशी शक्यता मला तरी वाटत नाही.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मुंबईत सोबत येणार नाही.
आज तरी मी हे सांगू शकतो की चर्चा सुरू आहे. अंतिम स्वरूपात शेवटपर्यंत देखील आम्हाला ते आले तर आम्हाला आनंद होईल, पण जो प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे तो प्रस्ताव तूर्त तरी देखील मी त्यांना असं मांडणार नाही.
किती जागा, साधारणपणे किती जागा आहे
ती अशी व्यासपीठावरती चर्चा करता येणार नाही, कारण परत शेवटी का होतो, आम्ही एवढी दिली, त्यांनी एवढी मागितली, ही चर्चा नाही. प्रत्येक सीट्सवरती चर्चा झाली. अर्थात त्याच्यात त्यांचं म्हणणं काय अयोग्य होतं अशातलाही भाग नाही, पण आम्ही आताची जी परिस्थिती आहे ते कुठच्या निवडणुकीला सामोरे कुठचा व्यक्ती जाऊ शकतो आणि प्रत्येक व्यक्तीच्या माध्यमातून ही निवडणूक लढावी असा आमचा आग्रह आहे.
पुण्यात सुद्धा?
काल ठाकरे बंधू, काल आज एकनाथ शिंदे, ठाकरे बंधू एकीकडे नतमस्तक होतात आहे बाळासाहेबांना. कालच एकनाथ शिंदे जाऊन स्मृतीस्थळावर बाळासाहेबांच्या नतमस्तक झाले आणि त्यांनी टीका केलेली की दोन्ही ठाकरे बंधू फक्त खुर्चीसाठी एकत्र येतात आहे.
कसं आहे की काही लोक सोयीनुसार बाळासाहेबांच्याकडे नतमस्तक होत असतात. या निवडणुकीला सामोरे जायच्या अगोदर तर गेले असते तर खरं स्वागतच करता आलं असतं, परंतु आज आम्ही जाणार आहोत म्हणून काहीतरी देखील वेगळं स्टंट करण्याचा प्रयत्न दुर्दैवाने होतो. आणि तुम्ही बघितलं असेल की महायुतीमध्ये कसं अलबेल चाललेलं आहे, प्रत्येक राज्यांमध्ये काय स्थिती आहेत आणि मग त्या त्यावेळी ते सांगतायत की इलाका भी हमारा धमाका भी हमारा. आता इलाका कोणाचा आणि धमाका कोण करतोय हे तुम्ही महायुतीमध्ये पाहतायत की मित्र पक्षाच्याही उमेदवारांना घेऊन जाण्याचं काम भारतीय जनता पार्टी असेल किंवा कुठे शिंदे गट असेल हे करण्याचा प्रयत्न करतोय.
आज
पुण्यामध्ये काय नेमकी स्थिती आहे? कारण पुण्यामध्ये सुद्धा दोन भाऊ एकत्र येतात, मात्र तिथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोबत असणार का? कारण अजित पवारांशी ते त्यांची बोलणी चालू.
काल परवापर्यंत त्यांचे प्रस्ताव राष्ट्रवादींबरोबर होते. राष्ट्रवादींनी तसं सुतोवाच आमच्याकडे पण केलं होतं, पण आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे की एका बाजूला राज्यामध्ये जे विरोधी पक्ष म्हणून घेऊन आम्ही ज्यांच्याशी भांडतोय त्यांची भूमिका स्पष्ट लोकांसमोर यायला पाहिजे आणि नेतृत्वाकडे ते स्पष्टीकरण यायला पाहिजे. कारण शेवटी आज ते जरी देखील भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ते बोलत असतील आणि म्हणजे शत्रूचा शत्रू हा आपला मित्र आहे अशी भूमिका जरी आज आम्ही जर घेण्याचं काम केलं तरी देखील भविष्यकाळामध्ये त्यांची भूमिका काय राहणार आहे हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि तूर्त तरी देखील आमच्याकडे कुठचाही असा प्रस्ताव नाही. आमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तरी देखील आम्ही त्याच्यामध्ये अजून कुठल्याही प्रकारे हस्तक्षेप केला नाही किंवा चर्चा केली नाही आहे. दोन्ही पुणे शहरामध्ये, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमध्ये महाविकास आघाडी म्हणून लढलं पाहिजे हे कालपर्यंत आम्ही सर्वजणांनी एकत्रित बसून चर्चा केली आणि त्या चर्चेच्या स्वरूपात अंतिम स्तरावरती कुठच्या सीट्सवरती आम्ही लढलं पाहिजे, कुठच्या सीट्सवरती काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुतारी जी आहेत ती लढली पाहिजे, हा अंतिम निर्णय हा आमच्या स्तरावरती झालेला आहे. अर्थात आता राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर जात असेल तर पूर्ण समीकरणच तिकडचे बदलणार आहेत. पण मला एक आश्चर्य वाटते की एका बाजूला राष्ट्रवादीबरोबर ते बोलतायत आणि दुसऱ्या बाजूला रोज नवीन प्रवेश राष्ट्रवादीतून किंवा महाविकास आघाडीतून घेण्याचं काम देखील अजितदादा गट करतोय. तर अशावेळी एक संभ्रमाचं वातावरण तिकडच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये असा असला तरी देखील असा कुठचाही प्रस्ताव आमच्याकडे अधिकृत रीतीने आलेला नाहीये. आणि जरी आला तरी देखील पक्षप्रमुखांची भूमिका ही स्पष्ट आहे की राज्यामध्ये तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि मग मात्र इकडे तुम्ही महाविकास आघाडीमध्ये यायला तयार आहात किंवा काहीतरी एकमेकांच्या समोर उमेदवार न देता अशी लढत करायची का, अशी भूमिका त्यांची. एक गोष्ट नक्कीच आहे की जसं काल राऊत साहेब बोलले की दोन पक्ष एकत्र असतील तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, पण महाविकास आघाडी म्हणून आम्ही निश्चितपणे एकत्रित लढण्याचा आमचा निर्धार आहे. तशी ती चर्चा माझी सतेज पाटील जी आहेत, तिकडचे जे बागवेजी आहेत किंवा मोहन जोशीजी असतील किंवा शहर प्रमुख अरविंदजी म्हणून त्यांचे जे प्रमुख आहेत ह्यांच्याशी आमची चर्चा चालली. काल रात्रीपर्यंत पण बैठका ह्या आमच्या होती. आताही आम्हाला असं समजलं की काँग्रेस पक्षाकडे पण देखील त्यांनी काही विचारणा केलेली आहे किंवा त्यांच्याबरोबर पण चर्चा काल रात्री त्यांची अनौपचारिक झाली किंवा एकमेकांशी ते बोलले, परंतु आज सकाळी प्रत्येकांशी बोलून त्याच्यातली त्यांची नेमकी भूमिका काय ही आम्ही निश्चितपणे करू. तसं जर झालं तर आघाडी म्हणून घेऊनच लढायचा निर्धार पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये, पण तसं नाही झालं तर मग मनसेला बरोबर घेऊन आम्ही लोकांच्या समोर एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून घेऊन उभे राहू.
भाऊ, पुण्यात
ठाकरे बंधूंच्या युतीकडे महायुतीचं देखील लक्ष लागलेलं आहे. तुमची युती जाहीर झाल्यानंतर महायुती देखील आपली युती जाहीर करणार अशी शक्यता आहे.
अशी शक्यता आहे.
दुसरी गोष्ट, त्यामध्ये एकनाथ शिंदेना जवळपास मुंबईत 100 जागा मिळतील.
किती आकडे मिळत आहेत यापेक्षा सर्वात महत्त्वाची भूमिका आहे जी भूमिका आम्ही वारंवार बोलतोय आणि ज्याच्याबद्दल जो अपप्रचार आमच्याबद्दल केला गेला होता. आमची अपेक्षा एवढीच आहे की मराठी महापौर व्हावं ही घोषणा त्यांनी करावी. आज जी भारतीय जनता पार्टी बोलताना एका बाजूला हिंदू महापौर होईल, हिंदू महापौर होईल, आम्ही बोलल्यानंतर त्यांना आता बॅकफूटवर जाऊन ही भूमिका घ्यावी लागते. आणि आम्ही आमची भूमिका तर सर्वसामान्य कुटुंबातला हा मराठी माणूस हाच मुंबई शहराचा महापौर होईल हा आम्ही छाती ठोकून सांगतोय. तशी परिस्थिती महायुतीमध्ये दिसत नाहीये. आता महायुतीमध्ये 100 जागा दिल्या आणि काय 20 जागा दिल्या, त्यांना काय घेतण्याच्या पलीकडे काय पर्याय राहिलेला नाहीये. परंतु माझी अधिकची माहिती अशी आहे की बाकीच्या जिल्ह्यांमध्ये, मग पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये असेल, पिंपरी चिंचवडमध्ये असेल, ते साधा त्यांच्यावर चर्चा पण देखील करत नाहीये आणि त्यांना सीट्स हे घ्यायचे तर घ्या, नाहीतर मग तुम्हाला तुमचा वेगळा निर्णय घ्यायला तुम्ही मोकळे आहात, अशी भूमिका त्यांनी घेतलेली अशी माझी माहिती आहे.
भाऊ, पुण्याबद्दल तुम्ही बोलताय, मात्र पुण्यामध्ये आता सध्या शिवसेना युबीटी पक्ष मुक्त झालेला पाहायला मिळतोय. तुमचे जवळपास 7 नगरसेवक होते जे इतर पक्षामध्ये किंवा कुठेतरी पक्षप्रवेश करून गेलेले आहेत. या आव्हानाकडे, पुण्यातील स्थितीकडे कसं बघताय?
आणि परिस्थिती चांगली आहे, कारण जरी देखील काही नगरसेवक जरी गेले असतील, आज त्या नगरसेवकांची परिस्थिती अशी की त्यांनी ज्या पक्षात गेले तिकडे त्यांना उमेदवारी मिळेल की नाही मिळेल, आणि म्हणून काही लोक आता परत संपर्क करू पाहतायत. असं असलं तरी देखील तिकडे देखील परिस्थिती आमची चांगली आहे की ते नगरसेवक गेल्यानंतर पण इच्छुकांची गर्दी ही खूप आहे. 100पेक्षा जास्त अर्ज, पहिले तर 150-200 आले होते, 100पेक्षा जास्त अर्ज स्क्रुटिनी करून पुणेमध्ये आम्ही मुलाखती घेतलेल्या आहेत. तर प्रतिसाद चांगला आहे आणि व्यक्ती जरी गेला असेल तरी देखील मतदार हा आमच्याबरोबर कायम राहिलेला आहे, हे त्या त्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
भाऊ, आज ज्या ब्लू सी हॉटेलमध्ये आपल्या दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होते, त्याच ब्लू सी हॉटेलमध्ये 2019 साली देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि उद्धवजींची पत्रकार परिषद झाली होती.
हो, नक्कीच आहे. राजकारणामध्ये या अशा घडामोडी झाल्यानंतर तो जी वास्तू आहे, ज्याला आपण जिकडे जे कार्यालय म्हणून म्हणतो, तिकडे देखील अशा गोष्टी झाल्या. तर मला असं वाटते इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल त्यावेळी एक इतिहास जसं 2019ला लिहिला गेला आणि त्यावेळी तुम्हाला माहीत आहे कोण पत्रकार परिषद होते, कोण नव्हते, कोण आलेत, कोण गेलेत आणि त्यावेळीची परिस्थिती कशी होती. आणि प्रचंड एवढं महानगरपालिकेमध्ये विरोध केल्यानंतर पण देखील ज्यावेळी भारतीय जनता पार्टीने आम्हाला साथ दिली, मागितली, तर आम्ही ती साथ देण्याची भूमिका स्थिर राजकारण व्हावं आणि सत्ता स्थिर राहावी या दृष्टिकोनातून ते आम्ही युतीला सामोरे गेलो होतो. आज बदलत्या परिस्थितीमध्ये ज्यावेळी पक्ष तोडण्याचं काम होतोय, पक्ष फोडण्याचं काम होतंय, अशावेळी दोन लोक जे वेगवेगळ्या प्रवाहामध्ये होते आज ते एकत्रित येत आहेत. तर मला असं वाटतं तो क्षण साक्षीदार तर होणारच आहे आणि तो कार्यालय म्हणा किंवा तो वास्तू म्हणा, पण देखील त्याला साक्ष देण्यासाठी आज उभा आहे.
शिवसेना असेल किंवा मनसे असेल, यांच्या कार्यकर्त्यांचं स्वप्न होतं की दोघी बंधू एकत्र यावे. मात्र भाजप म्हणतंय की एकत्र येऊन करणार काय? आजच्या भाषणामध्ये तेच टोमणे असणार आहे, मुंबई तोडणार, महाराष्ट्र तोडणार. आणि त्यांची 25 वर्ष सत्ता असली, त्यांनी 10 एक तरी काम सांगावं. आमच्या 11 वर्षापासून सत्ता होती, आम्ही दाखवतो कामं केलेली.
हे हास्यपद आहे, कारण शेवटी ज्यावेळी आम्ही एवढं मोठ्या प्रमाणावरती सादरीकरण घेऊन त्या व्यासपीठावरती आम्ही खुलं आव्हान देण्याचं काम केलं होतं की हो, हे आम्ही छाती ठोकून सांगतोय की आम्ही हे करून दाखवलं, आणि त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी 1 to 1 आमच्याबरोबर यावं आणि त्यांनी काय केलं आणि आम्ही काय केलं हे लोकांसमोर ठेवण्याचं काम करू. 20-25 वर्ष जे आमच्या मांडीला मांडी लावून बसलेत, अनेक पदं आमच्याबरोबर घेण्याचं काम केलं, ते आज सांगतायत की 20 वर्षामध्ये काय झालं. भ्रष्टाचाराचा आरोप करत असताना त्यांच्या हातामध्ये सत्ता होती, एक साधी चौकशी नाही करता आली किंवा ते चौकशीच्या अंतिम या सर्व गोष्टीचा खुलासा करता आला नाही की ते सिद्ध करता आला नाही, आणि निव्वळ फक्त आरोप करण्याचं काम ज्या लोकांनी केलं ते आज आम्हाला विचारतायत. एवढंच जर त्यांना जर वाटत असेल तर त्यांनी लोकांसमोर काय काम केलेलं आहे हे सांगण्याची हिंमत त्यांच्यामध्ये आहे का? आणि आपण म्हटल्याप्रमाणे की आज आम्ही काय केलेलं आहे हे लोकांसमोर आम्ही ठेवलेलं आहे, त्यांनी काय केलेलं आहे किंवा त्यांनी काय करू दिलं नाही हे आम्ही लोकांसमोर निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही सांगू.
दादर माहीममधल्या जागांवरती घोडं अडलंय असं की बातम्या येत होत्या, वस्तुस्थिती काय आहे?
नाही, बघा, वस्तुस्थिती काल राऊत साहेबांनी स्पष्ट सांगितले की 2 जागेसाठी युती होणार नाही, शेवटपर्यंत होणार नाही, हे सर्वांच्या मनामध्ये संभ्रम होता आणि आज तो संभ्रम पत्रकार परिषदेमध्ये दूर होईल.
Thank you.